गांजपूर जीवन शिक्षण विद्यालयात योग दिन साजरा. विद्यार्थ्यांनी केली योगासने. किल्ले धारूर. धारूर तालुक्यातील शैक्षणिक क्षेत्रात अग्रस्थानी असलेल्या जीवन शिक्षण माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये आज 21 जून योग दिन साजरा करण्यात आला. सकाळी सकाळी योग दिनानिमित्त सर्व विद्यार्थ्यांनी योगासने केली. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 21 जून शासनाच्या नियमानुसार योग दिन गांजपूर येथील जीवन शिक्षण माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये साजरा करण्यात आला. यानिमित्त विद्यालयातील क्रीडा शिक्षक तसेच विद्यार्थ्यांनी योगासने केली. सर्व विद्यार्थ्यांना क्रीडा शिक्षक मुख्याध्यापक विजयकुमार मुंडे, अरुण समुद्रे, महादेव केदार यांनी विद्यार्थ्यांना योगासने शिकवली. योगासने केल्याने मन प्रसन्न होते व शारीरिक तंदुरुस्ती मिळते. यामुळे योगासने करणे गरजेचे असते, असा सल्ला शिक्षक वृंद व विद्यार्थ्यांना देण्यात आला. सर्व विद्यार्थ्यांनी अतिशय छान प्रकारे योगासने शिकून घेतली. विविध योगासनाचे प्रकार विद्यार्थ्यांनी अभ्यासले व आनंदाने योगासने केली. संपूर्ण मैदानावर विद्यार्थी योगासने करताना आज दिसून आली. योगासनाचे विविध प्रकार केल्याने शारीरिक तंदुरुस्ती लाभते, मन प्रसन्न होते. यामुळेच योगासने करावी लागतात. विविध प्रकारचे योगासने आज विद्यार्थ्यांनी केली.